शिवसेनेचा वाघ.
साहेब, प्रत्येक तालुक्यामध्ये तालुक्यामध्ये प्रत्येकाने केले. ही जी संकल्पना दिसते, आता फंडिंग करणं पालकमंत्र्यांनी कधीही कुठल्याही पदाधिकाऱ्याला डावललं नाही, सगळ्या पदाधिकाऱ्यांना ताकद दिली. याआधी सुद्धा साहेब.
बाईचा, आई तुळजा भवानीचा आशीर्वाद आपल्या सोबत आहे. म्हणूनच सातारा जिल्ह्याच्या वतीनं, शिवसेनेच्या वतीनं आपल्याला ती प्रतिमा दिली जाते. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. हात वरती करून टाळी वाजवायची, कारण सातारा जिल्ह्याचा सुपुत्र, या राज्याचे उपमुख्यमंत्री सन्मान्य सन्मान्य कराड नगरीचे उपनगराध्यक्ष, माजी उपनगराध्यक्ष मेहरबान राजेंद्र सिंह यादव बोलतायत. बोला नामदार एकनाथजी शिंदे साहेब, तुम आगे बढ़ो. बोलो भारत माता की, बोलो जय श्रीराम.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा. गावागावामध्ये या ठिकाणी शाखांचं जाळं निर्माण झालं पाहिजे. मगाशी वाईमधला आपला काय विलास पाच शाखा सुरू केल्या, आणखी काही गावं उरली आहेत त्या शाखा तिकडे देखील शाखा होतील. आणि आपली संकल्पनाच आहे, बाळासाहेब झाल्यानंतर कुठल्याही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये कुठलंही संकट असू द्या, अगदी तुमच्या इथलं कोणी नातेवाईक ठाण्यात राहत असेल, वसई विरारमध्ये राहत असेल, किंबहुना ठाण्यातला माणूस तुमच्या साताऱ्यात, सांगलीत कुठेही राहत असेल, गडचिरोलीत राहत असेल, तर तिथली स्थिती तशीच होती. सुहास बाबर इथं आहे, त्यांचे वडील भाऊ स्वतः होते आणि त्या माणसाचं देखील जवळून मी काम पाहिलंय. सोडून निघाले, सत्तेवर पाणी सोडून पाय उतार झाले. माझ्याकडे पण मंत्रीपद होतं महत्वाचं, सोडून दिलं. सहा सात मंत्री, शंभूराज देसाई पण मंत्री होते. आणि हे सगळं सोडून आम्ही महाराष्ट्रातल्या जनतेच्या आणि बाळासाहेबांच्या विचारांना स्वीकारलं. आणि या महाराष्ट्रामध्ये तीन वर्षापूर्वी एक सरकारमध्ये परिवर्तन आलं. आणि आपण पाहिलं अडीच तीन वर्षापूर्वी जेव्हा मी मुख्यमंत्री, परंतु त्या काळात मी लाडक्या बहिणींना प्रचारामध्ये सांगायचो की सावत्र दुष्ट भावांपासून सावध राहा. आणि त्यांनी खोडा घातला, त्यांना काय दाखवायचं असेल ते तुम्हाला माहित आहे, पण तो असा दाखवला तुम्ही सहा सात आठ नऊ नंबर नाही, दोनशे बत्तीस नंबरचं दाखवून टाकला. एवढा मोठा तिचं सरकार आलं. आणि म्हणून जे काम आपण अडीच वर्षात केलं, आता देखील दुसरी आमचे सगळे पैलवान शिवसेनेमध्ये सामील होणार.
आणि ठोक उत्तर दिलं, चोख उत्तर दिलं. खून का बदला खून से, गोली का जवाब गोले से, ईट का जवाब पत्थर से देण्याचं काम त्यांनी केलं. एक नया भारत काय ते दाखवलं. आणि त्यावेळेस सीमा सीमेवर लढणारे आपले सैनिक यांच्यासाठी रक्तदान करण्यासाठी चंद्रहार पाटील आणि त्यांनी सांगायचं काम सरकारचं नसतं, प्रश्न सोडवायचं काम सरकारचं असतं. आमची लढाई खुर्चीसाठी नाही, आमचा अजेंडा खुर्ची नाही आहे. ज्या लोकांनी आम्हाला खुर्चीवर बसवलंय त्या लोकांचे प्रश्न सोडवणं हे आमचं काम आहे, त्यांच्या समस्या सोडवणं हे आमचं काम आहे. आणि म्हणून इकडं व्यासपीठावरील आपले सगळे वैभव आहे, हे सर्व जे लोक आहेत मी नेहमी सांगतो, आणि समोर बसलेलं जे काही ऐश्वर आहे आपलं, जे व्यासपीठावर आम्ही सगळे बसलो असतो आणि समोर रिकाम असतं, तर या व्यासपीठाला शोभा राहिली नसती. आणि म्हणून कार्यकर्ता महत्वाचा आहे, कार्यकर्ता महत्वाचा आहे. आणि म्हणूनच कार्यकर्त्याला जपलं पाहिजे. कार्यकर्ता आता निवडणुका शंभूराज नेत्यांच्या झाल्या आपल्या, आता कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहे. या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आपले सर्व नेत्यांनी कार्यकर्ता बनवून लढल्या पाहिजे आणि त्यांना जिंकून दिलं पाहिजे. कारण लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख मला मिळाली सगळ्यात मोठी आहे. आणि म्हणून जिथे जिथे जातो तिथे लाडक्या बहिणी उभ्या असतात स्वागतासाठी. तिथून हळूच मामा म्हणून पण नाव आवाज येतो, लाडक्या बहिणींचं मुलं. अरे ह्या ह्याच्यात आनंद आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की आपल्या ह्या निवडणुका ज्या आहेत, आता या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, या आपल्याला ताकदीने लढायच्या आहेत. महायुतीचा भगवा आपण लोकसभेवर फडकवलाय, महायुतीचा भगवा विधानसभेवर फडकवलाय, आता महायुतीचा भगवा आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थांवर फडकवायचा. आणि यासाठी हे कार्यकर्ते महत्वाचे आहेत. आणि म्हणून बूथ प्रमुख, गटप्रमुख यांना फक्त आपण जेव्हा निवडणुका आल्या की त्यांना बोलावतो, मग त्यांची आठवण येते. निवडणुका असतात तो आमदाराच्या निवडणुकीत मदत करतो, खासदाराच्या निवडणुकीत मदत करतो, महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदेमध्ये मदत करतो, तेव्हा तो मात्र आवडता असतो सगळ्यांचा. निवडणुका झाल्या की तो आवडताच राहिला पाहिजे, नावडता होता कामा नये. हे माझ्या सर्व लोकांना मला सांगायचं आहे, पदाधिकाऱ्यांना सांगायचं आहे. शेवटी हा कार्यकर्ता जो आहे, हा कार्यकर्त्याला कार्यकर्ता आपल्याला निवडून देत असतो, कार्यकर्ता आपल्याला मोठं करत असतो. माझा उमेदवार कसा चांगला आहे हे कित राहील, तुम्हाला मतदान करू शकणार नाही. आणि या छोट्या निवडणुका आहे, हा तुमच्या सर्वांचा पक्ष आहे. मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हाही कार्यकर्ता म्हणून काम केलं, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार. आणि म्हणून सर्व कार्यकर्ते आपल्या जीवाभावाचे आहे, हे आपला परिवार आहे, आपलं एक कुटुंब आहे. आणि आपण जे काही विचारधारा घेऊन चाललोय पुढं, ही विचारधारा लोकांना आवडलेली आहे. म्हणूनच तर आपल्याला ऐंशी जागांमधून साठ जागा जिंकले आपण. ऐंशी जागांमधून साठ जागा जिंकणं हा देखील एक इतिहास आहे. तो इतिहास आपण या ठिकाणी सिद्ध करून दाखवलाय. आणि आपला धैर्यशील माने लोकसभेचा उमेदवार आणि त्याला निवडून आणलं, अशी अनेक उदाहरणं आहेत. त्यामुळे निवडणूक छोटी असू द्या मोठी असू द्या, ती ग्रामपंचायतीप्रमाणे लढवली पाहिजे. आपण ग्रामपंचायतीची छोटी निवडणूक असते गावाची, तशा प्रकारे आपण निवडणूक लढवली पाहिजे, तशा प्रकारे आपलं नियोजन असलं पाहिजे. आणि म्हणून आज आज पण तिकडं काहीतरी मुंबईमध्ये सगळे सगळे लोक निवडणूक आयुक्ताकडे गेले, सगळे एकत्र येऊन सगळे लोक त्यांना पराभव दिसू लागलेला आहे, कारण त्यांना माहीत आहे की आपला पराभव निश्चित आहे, म्हणून त्यांच्या पायाखालची वाळू सरकली. मी काल म्हणालो महाआघाडी, महाविकास आघाडी, मी म्हणालो महा कन्फ्युज आघाडी आहे, काय करायचं तेच समजत नाही त्यांना, कन्फ्युजन आहे त्यांच्यामध्ये. एक जण एक बोलतो, दुसरा जण दुसरा बोलतो, तिसरा तिसरा बोलतो, त्यामुळे कोणाचा कोणात पायपोस नाही आहे. एकात एक तंगड्या अडकून तेच पडतील, परंतु आपल्याला सावध राहायचं, पडतील म्हणून आपण सावध राहायचं नाही असं नाही. आणि मग ही निवडणूक आपल्याला जिंकायची आहे, इथून डायरेक्ट लोकसभेचीच निवडणूक आहे. आणि म्हणून या निवडणुका, या लोकसभेच्या निवडणुकांचा, पुढच्या विधानसभेच्या निवडणुकांचा पाया आहे. आतापर्यंत एवढ्या निवडणुका सगळ्या एकत्र महापालिकांच्या आहेत, सगळ्या राज्यभरातल्या निवडणुका आहेत. आणि म्हणून जे दोन तीन वर्ष निवडणुका झाल्या नाही त्या सर्व निवडणुका आता होत आहेत. आणि म्हणून हा पाया आपला मजबूत असला पाहिजे आणि म्हणूनच या निवडणुकांकडे आपल्याला लक्ष दिलं पाहिजे. आणि प्रत्येकाला प्रत्येकाला प्रत्येकाचं काम यामध्ये बघा, तिकीट काय एवढी पोट पोटदुखी, एक शाखा प्रमुख ते मुख्यमंत्री झाला म्हणून का पोटात दुखतंय, का एवढा द्वेष, का एवढा मत्सर, का एवढं विष मनामध्ये या एकनाथ शिंदे बद्दल, का दिवस रात्र एकनाथ शिंदे शिवाय तुम्हाला दिसत नाही कोण? जळी स्थळी काष्टी पाषाणी एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे. जसं मोगलांच्या घोड्यांना देखील पाणी पिताना संताजी धनाजी दिसायचे, तसं एकनाथ शिंदे तुम्हाला दिसतो का? का काय एकनाथ शिंदे कामाच्या जोरावर हे मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचला, का पोटदुखी आहे? बाळासाहेब असते तर पा शाबासकीची पा पाठीवर शाबासकीची थाप दिली असती, परंतु जेव्हापासून मी मुख्यमंत्री झालो तेव्हापासून हे घटनाबाह्य मुख्यमंत्री, हे घटनाबाह्य सरकार, आज पडेल उद्या पडेल परवा मुख्यमंत्री पद जाईल, काय एवढं जळण, काय एवढं, का मनामध्ये जो द्वेष का?
अरे मला तर महाराष्ट्रातल्या जनतेने मुख्यमंत्री बनवलं, तुम्हाला तर उचलून फेकून दिलं. तुमच्या कर्तृत्वामुळे, तुमच्या कामामुळे, तुम्ही घेतलेल्या चुकीच्या निर्णयामुळे. आणि म्हणून यापुढे देखील एकनाथ शिंदेच्या नादाला लागू नका. एकनाथ शिंदे काम करत असतो. तुम्ही किती आरोप केले तरी सुद्धा मी आरोपाला आरोपाने नाही, आरोपाला कामातूनच उत्तर देत आलो. म्हणून या महाराष्ट्रातल्या जनतेने मला स्वीकारलं. म्हणून तर या अडीच वर्षाच्या कारकिर्दीवर काम तुम्ही लोक माझ्या सोबत आहात म्हणून तर मला कसली चिंता नाही. कुणी काही करू दे, माझ्या केसाला धक्का लावण्याची हिंमत कुणी करू शकत नाही. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं जातो मी तिथं तिथं असंच स्वागत होतं. रस्त्यावर उभे असतात, गॅलरीत असतात, गच्चीवर उभे असतात. हे प्रेम आहे. तुम्ही किती पैसे कमवले, किती संपत्ती कमवली, यापेक्षा किती माणसं कमवली तुम्ही, किती माणसांचं प्रेम कमवलं. आणि म्हणून या पश्चिम महाराष्ट्रामध्ये, या सातारा जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आपल्याला खूप काम करायचं आहे. एकच आपण महाबळेश्वर फेस्टिवल, कोयना बॅकवॉटर फेस्टिवल करतोय, तो आपण जास्ती दिवसाचा करतोय. आणि म्हणून यामध्ये देखील मोठ्या पर्यटक येतील, त्या ठिकाणी लोकांना रोजगार मिळेल. आज आपण शपथ घेऊया खऱ्या अर्थाने शिवसेना मजबूत करण्याची, हिंदुत्वाची शान राखण्याची, राज्याच्या प्रगतीची आणि महाराष्ट्राच्या समृद्धीची. आणि आपण शपथ घेऊया विरोधकांना चारी मुंड्या चित करण्याची. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आणि ज्यांनी समाज कल्याण सभापती म्हणून काम करत असताना खटाव तालुक्यात, सातारा जिल्ह्यात प्रचंड मोठं काम वंचितांसाठी केलं, तो सन्मान्य शिवाजीराव सर्वगोड आपला या ठिकाणी पक्षप्रवेश होतोय. रुपेशजी कदम यांचा पक्षप्रवेश आहे. माझी विनंती आहे त्यांना आपण स्टेजवरती सोडा. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सातारा सन्मान्य रुपेशजी गोरे, महाबळेश्वरच्या अमोलजी निंबाळकर आपला पक्षप्रवेश होतोय. आपणास माझी विनंती आहे आपण स्टेजवर. मारुती बापू मित्तल, सुरेखाताई कोरगे, संगीताताई आचार्य, सविताताई, सुनीताताई तानाजी पवार, श्रीमती शैला रामचंद्र भिंगारदेवे, किसनराव नामदेव सावंत, माजी सदस्य दत्तात्रय सावंत, अजय सूर्यवंशी आपला कराड शहरात.